Hello friend, सणासुदीला अंगणात आणि दाराची शोभा वाढवणाऱ्या रांगोळ्या काढण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणखी अशाच सुंदर, नाविन्यपूर्ण तसेच पारंपरिक रांगोळ्या पाहण्यासाठी माझ्या चॅनलला भेट अवश्य द्या. तुम्ही असंच मला सपोर्ट करत राहा. Thank you.